आमच्या गावची एक अनोखी पूजा जे नागपंचमीच्या दिवशीच होते. चला दाखवण्याचा प्रयत्न करते आजच्या व्लॉगमध्ये.
तर नमस्कार दोस्तो, स्वागत आहे तुमच्या आजच्या व्लॉगमध्ये. आणि दोस्तो, आज आहे नागपंचमीचा दिवस. तर तुम्हाला सर्वांना नागपंचमीचे ढेरो शुभकामना दोस्तो. आता सकाळचे वाजून आले आहे 7:45. तर आता मी चाललो आहे पहिले केळीचे पानं आले आणि निंबाच्या डार लागतो थोडासा, ते आणायला चाललो आहे. आज सकाळीपासूनच आहे पाणी सुरू झालं आहे. आता थोडंसं थांबलं तरी नाही, सकाळीपासून पाणी सुरू होता. आता चाललो मी पहिले केळीचे पानं आणतो, निंबा डार आणतो पहिले. तर मंडळी आता बेल फुलं आणि केळीचे पानं आणलं आहे. आता लागते परसाचे पानं आणि निंबाची डाळ. तर मंडळी मंगानी गेलो तर मी घाटनात पाय फसत फसत निंबा डाळ आणली आणि परसाचे पानं, यालेत ना का मेढाचे पानं बी म्हणते, तर हे आणलं आणि हे आणलं. आणि आता पूजा वगैरे झाली. हे बघा घरामध्ये आता लाह्या वगैरे शिपल्या आणि दिवाळीवर असा नाग काढून सनी पूजा वगैरे बी झाली. हां इको आला, हां दे इको प्रसाद. Happy Nagpanchami eco eco Nagpanchami ढेरो शुभकामनाएं.
जय हो.
हाय गाइस, सभी को नागपंचमी की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं हैं। और आज हम ये खेमों के खेत में आए लाई फेंकने के लिए। और 5 बजे से हमारा आज महादेव के गाने का कार्यक्रम है बेरडी में, श्रावण शेष मंदिर में। तो सभी लोग ये कार्यक्रम को देख के कार्यक्रम का आनंद उठाए। और फिर से एक बार once again happy Nagpanchami.
Nagpanchami की आप सभी को ढेरों शुभकामनाएं.
जय हो पंचमुखी
गौरा पार्वती हर मला हर हर महादेव. तर मंडळी आता येतो वावरातून सण्याने लाया फेकून सण्याने. तर जे चप्पल ना चालणार, चप्पल काढणं पडा, ठीक आहे, तू तिथंच राह. तर चप्पल तर पाय भरून तर मग झाले असं पाणी आहे, असं गंदा पाणी आहे, मग हे बघू शकता. मी येतो बात. अबे चालते वाटते चप्पल, ये अजय धीरे धीरे. पाणी पडला का तरी बी काल काकानं वाई घेतली आहे वावरामध्ये. अंगे अर्ध्यापर्यंत झालं, तिकडून तिकडं वाहत राहिला. आणि मंडळी आज आहे नागपंचमी. तर नागपंचमी दिवशी ना वोकर चालत ना निंदन करत ना खात देत आणि ना मतलब वावरातलं कामं करतच नाही बस. आणि आजच्या मोसमचा व्ह्यू पाहून किती मस्त दिसून आला आज. काल बी असाच मोसम होता, थंडा ना गरम ना काही नाही, बिलकुल मीडियम. तर आता जिम्मेदारी आता अजयला सोपतो मी कॅमेरामॅन के तौर पर.
सर.
तर मंडळी असा लाया घ्यायचा मोठं मध्ये पाहून घ्या. त्याच्यामध्ये मोहा आहे, फुटाणे आहे, तुरी आहे आणि हे लाया आहे. जसे 5 असून 5 पकवान असून याच्यामध्ये असे. आणि मोहा आहे, महुआ म्हणते त्याले, ते आहे. असे वारंवार शिकून द्यायचं.
नागपंचमीच्या दिवशी एक अनोखी प्रथा आहे की ह्या दिवशी कोणीही शेतकरी शेतात कामे नाही करत, काऊन की असं मानलं जाते की नागाचं घर तोडलं जाते. आणि घरून लाह्या पण आणलेल्या आहे शेतामध्ये चारी कुंट्यावर शिपण्यासाठी.
तर मंडळी आता लाह्या वगैरे आता शिपल्या वावरामध्ये. आणि आता मी चाललो आहे बेडीले, थोडंसं किराणा आणायचा आहे. तर मला सांगा येत आहे अजय भाऊ, अजय भाऊला बी थोडं काम आहे म्हणते. आणि संध्याकाळी आहे आमचे 5 वाजतापासून तर 9 वाजेपर्यंत गाणे आहे. आणि मला उद्या एक्झाम बी आहे. दोस्त नारळ आणि किराणा वगैरे घेऊन घेतला थोडंसं. मला सोबती आहे एक दुकानामध्ये काम करते प्रणय. प्रणय <laughs> ह्या माईक घ्यायला मला 1500 रुपयात द्या.
हाय.
तर याची क्वालिटी बघा किती मस्त आहे ना, साऊंड तुम्ही ऐकू शकता या माईकच्या. आणि हवा बी चालू आहे. हा केस हलून राहिले सर. आणि मागचे जे पाहून घ्या, बॅकग्राऊंड पाहून घ्या, मागच्या हलून राहिल्या हव्याचं आहे ना. आणि आता आम्ही चाललो आहे पहिले पार, कढई आहे पहिले पार. त्या बड्डा ज्याला दूर आहे लगेच थोडंसं. आणि नदीला पाणी आहे कंबरभर. कंबर दाखव माऊली, तर नदीला पाणी नाही का कंबरभर आहे. तर सर्व जण चालले आहे, शिवारवाले बी चालले आहे आणि ज्याला जावं लागते ते जाते. तर मी बी चाललो आहे आज.
शिवार नाही तिकडे.
आमच्या शिवार नाही तिकडं, पहिले होतं इकलं इकलं बुड्यानं.
घर पे पूजा के समय शांति बनाए रखनी होती है, तो सबसे पहले मैं बेल फूल चढ़ाता हूँ, फिर नारियल की गुच्छी चढ़ाकर नारियल फोड़ देता हूँ। और एक खास बात, भगवान को भोग लगाना जरूरी होता है। और एक काम तो मैं भूल ही गया, मुझे जाना था पहाड़ों में पूजा करने के लिए आज के दिन।
गाईस, आता मी चाललो आहे बड्डामध्ये. नदी पार करून सण्याने आलो. नदीमध्ये पाणी होतं कंबरभर आणि मागं राजाभाऊ बी आहे. ते कुठे कुठे निघले का नाही टग्गा बघ दिसते दास, बघ दसते दासे मारलं. चल.
दास म्हणजे काय होते?
दासं म्हणजे ते जसं मच्छर कसं राहते तसंच राहते. ही दसते आणि ही दसते, पण ही याला दासं म्हणते. तर दोस्त, हेवाली रस्ता जाते नदीमध्ये आणि हेवाली रस्ता जाते बड्डामध्ये. हा इकडं आम्ही इकडून आलो नदीतून, सगळ्यांनी नदी पार करून डायरेक्ट डायरेक्ट वावरातून आलो. आणि इकडून इकडं चालू होते धान्याचे वावरं आणि इकडून इकडं मागावाल्याचे काही आणि काही खाय बेडीवाल्याचे. तर आम्हाला ह्या रस्त्याने जायचं आहे वरच्या भागाले. मला सांगा आहे देवांशू, चलो देवांशू. आणि मी 2-3 पन्न्या बी आणले याच्यामध्ये छत्त्यामध्ये टाकून सगळ्यांनी, कारण की नदीतून जा लागते का नाही. आणि आपला मोबाईल काही वॉटरप्रूफ आहे नाही. आणि ह्या पोट्ट्याने चप्पल बी नाही आणली. कसं आहे हे चप्पल तर आणा पाहिजे होती ना. आणि ह्या जुगड मस्त लावला बॉटलवाला, बॉटलमध्ये बॉटल बांधते आणि त्याच्यावर तर एक पन्नी बांधते, पन्नीमध्ये दगड टाकते आणि त्या रस्सीले एक काही दगड वगड बांधते. मग वाजते कटनांग टनांग टनांग टनांग. जेवण आपण कुठं आलो?
बड्डावर कढई करायला.
बड्डामध्ये कढई करायला. आणि आज हा नागपंचमी. आणि इकडल्या पहिल्या पारच्या पराठ्या लगेच चांगले आहे. पायर बापू, पहिल्या पारच्या पराठ्या आपल्या बारीक बारीकच आहे. आणि गाईस, इकडून एक मग सोबती येऊन आला आहे विठू
आणि हिमांशू.
आणि हिमांशू. हे आमची निंजा टेक्निक आहे सिग्नल द्यायची. गाईस, इथून सगळ्यांनी पहाडाचा व्ह्यू पाहून घ्या. ह्या एक लहान बड्डी, त्याच्यामागे मोठी बड्डी, त्याच्यामागे तिथे एक बड्डी आणि त्याच्यामागे अजून एक बड्डी, म्हणजे अशा 5 ह्या आहे. आणि तिकडं एक मोठे मोठे पहाड.
पहाड़ों में पहुंचते पहुंचते नाले ढोडे नदी पार करके आना पड़ता है। लगभग 1 मील का रास्ता तय करके पहुंचा पूजा करने।
इथं कढई घोटून झाली होती न पूजा मांडायला सुरुवात केली. इथून पहाडाचा व्ह्यू इतका मस्त दिसत आहे की सारी थकावटच दूर झाली.
आणि ह्या ठिकाणी थेंब थेंब पाणी आणि हवा पण चालू होती, म्हणून त्या कारणानं आता घेऊन सगळ्यांनी पूजा करत आहे.
तर मंडळी, आता कढई झाली आणि आता कढई मांडली आणि पूजा वगैरे झाली आणि आता होत आहे आरती. हो.
सदाशिवा आरती महादेवान जय तू जय देवा. शिवा आरती महादेवान जय तू जय देवा. सदाशिवा आरती महादेवान जय तू जय देवा. आरती महादेवान जय तू जय देवा. माझ्या साणा ऐकत वाचा वाचा ऐकत वाचा. पार्वती हर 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 महादेव. और एक खास बात, प्रसाद सिर्फ पत्तों पे लिया जाता है, ना कि बर्तन और प्लेट में. मंडळी, आता आम्ही आलो अडावर पाणी प्यायले आणि आडाचं पाणी दाखवतो तुम्हाला किती जवळ आहे. आता किती जवळ पाणी आहे, बातच आहे ना. किती फुटावर असं नाही, 20-25 30 30 फुटावर हवी नाही हो. दोस्त, इथं नागोबाची पूजा तिथं झाली, इथं बड्डा तिकडं दूर. तिथून मी पदर पदराला प्रसाद घेतला हातात आणि ह्या ठिकाणी दिला प्रसाद. मग इकडं आलो अडावर. खिच जोर लगा के हैया, जोर लगा के हैया. आणि हे डोरा वासरात टाक हातानं बनवलं त्याले. पाणी काढते अडातून सयानी आणि इथं टाकते आणि ढोरा वासराला पाणी पाजते. तो गाईस, आता मी पोचलो रानातून भदभद्यामध्ये. ह्या भदभद्याच्या नाला तिथून साने सिद्धार्थ चालला अजून त्या तिकडं सोबत्याच्या गोठ्यापाशी. ह्या इलाक्यातले पराठे पाहून घ्या किती चांगले आहे, कारी भोर. हे बघा किती मस्त आहे पराठे. ह्या सर्वात पहिलीची पराठी होई आहे. गावात कोणी डोबली नव्हता, त्याच्या पहिले डोबलंच आहे ना, बाकी एवढं आले आहे. आणि मंडळी, महासंघचे काही पोरं गेले आहे बड्डात, ह्या ठिकाणी ह्या बड्डीच्या मागं गेले आहे. तर एक सोपी ढोरं चारून आला, प्रसाद द्यायला गेले आहे. आता नदीच्या काठावरच पोहोचलो आहे, पण नद पार करून ज्याला लागून मोबाईल आता टाकला लागून पन्नीमध्ये, कारण की आपला मोबाईल वॉटरप्रूफ आहे नाही म्हणून आणि वॉटरप्रूफ राहिला असता तर पाण्यातून ब्लॉग बनवत गेलो असतो, मस्त अजून मजा आली असती. आणि मंडळी, तुम्हाला एक इंजिनियरचे दिमाग दाखवतो, म्हणजे इंजिनियरचे नाही, कास्तकार बी इंजिनियरच आहे म्हणा. तर मग या सॅन नाही का रस्ता तुटली होती, गोटे गाटे सिमेंट विमेंटचे बनवून सॅनी पायरीवर टाकून सॅनी रस्ता बनवले एक नंबर आणि चेंबर बनवून दिला, किती मस्त बनवला. पण हे स्वतःच्या पैशाने केला, कोणी फंड नाही आला होता काही. नदीमध्ये नाही का कमरेवर पाणी आहे, तर हे सोबती चालली नदी पार करून सॅनी बारीक बुरीक सर्वे.